हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छानच रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे काजू नमकपारे. आपण दर दिवाळीला शंकरपाळे तर करतोच, पण तुम्ही या पद्धतीने यावेळेस शंकरपाळे बनवून बघा. मुलांना तर आवडतील, मोठ्यांना पण आवडतील. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक वाटी आपलं रोजचंच गव्हाचं पीठ, त्यानंतर एक वाटी घेतलेला आहे मैदा. तुम्ही फक्त मैदा घेऊ शकता किंवा मग फक्त गव्हाचं पीठही घेऊ शकता. आणि अर्धी वाटी घेतलेला आहे बारीक रवा. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो तुम्ही थोडासा मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घेतला तरीही चालेल. आता हे छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर मी इथे एकदम कडक छान असं चांगलं तूप गरम करून घेतलेलं आहे. बघा, 5 चमचे मी तूप घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला चमच्याने हलवायचं आहे, कारण तुपाचा चटका बसू शकतो. तुम्ही इथे तेलही वापरू शकता. 5 टेबलस्पून मी तूप घेतलेलं होतं. साधारणतः 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित मोहन सगळीकडे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, मिक्स केल्यानंतर छान अशी आपल्या याची एक लाडू बनतोय, म्हणजे आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे. आता 1 चमचा टाकून घ्यायचं आहे मीठ, तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. 1 चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा छान हातावर क्रश करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा टाकून घ्यायची मिरे पूड. आपले जे काळे मिरे असतात ना, त्याची पावडर हल्ली मिळते बाजारात सहज. नसेल तुमच्याकडे पावडर तर थोडेसे काळे मिरे वाटून म्हणजे असे जरा बारीक करून घातले, कुटून घेतले तरी चालतील. छान टेस्ट येते, वासही खूप सुंदर येतो मिरे पूडनी. आणि नसतील तुमच्याकडे तर तुम्ही नाही घातलं तरी काही हरकत नाही. आपल्याला हे पीठ भिजवताना खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही, असा मीडियम डो तयार करायचा आहे. बघा, पाणी थोडं थोडं घालायचं आहे, कारण आपल्याला पातळ नाही करायचं आहे. बघा, खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही, असा डो आपण तयार करून घेतलेला आहे. साधारणतः मला 0.75 ग्लास पाणी लागलेलं आहे. बघा, आपण आता यात रवा घातलेला आहे आणि रवा मुरू द्यावा लागेल, म्हणून आपल्याला फक्त 10 ते 15 मिनिटांसाठी हे छान झाकून ठेवायचं आहे. म्हणजे रवा आपला छान त्यात मुरला जाईल आणि पीठ थोडंसं घट्ट पण होईल, कारण रव्याने पाणी शोषलं जातं. आता बघा, 15 ते 20 मिनिटं झालेले आहे आणि आपलं पीठ मस्त असं सेट झालेला आहे. परत एकदा आता छान असं मळून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, त्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. बघा आपण जशा पोळ्या लाटतो ना तशा आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. त्याच्या पोळीला लावण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, साठा तयार करायचा आहे. तर मी इथे 2 चमचे मैदा घेतलेला आहे. तुम्ही इथे गव्हाचं पीठही घेऊ शकता. त्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला 2 ते 3 चांगले चमचे तूप. इथे तुम्ही तेलही वापरू शकता. आणि हे छान अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. असं पातळ असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं, याच्या अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. बघा सहज लाटल्या जातात, आपल्याला पीठ लावायची पण काहीच गरज नाहीये. इतक्या छान अशा पोळ्या लाटल्या जातात. पातळ नाही लाटायच्या आहेत बघा या पद्धतीने अशा इतक्या आपल्या पोळीपेक्षा थोड्याशा जाड आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आणि एका ताटात किंवा याच्यावर ठेवून घ्यायच्या. एका ताटात थोडंसं मी आपल्या याच्यावर गव्हाचं पीठ भुरभुरलेलं आहे, म्हणजे आपण त्याच्यावर दुसरी पोळी जेव्हा टाकू ना तेव्हा ती त्यावर चिटकणार नाही. बघा या पद्धतीने. आता मी दुसरी पण त्यावर ठेवून घेते आणि परत त्यावर थोडंसं पीठ टाकते, म्हणजे ती एकमेकाला चिटकणार नाही. आता बघा तिसरी पण पोळी मी त्यावर टाकून घेतलेली आहे. आता चौथी पोळी पण मी लाटून घेतली आहे, पण मी आता ही त्यावर नाही टाकलेली आहे. थोडंसं मी खाली पीठ टाकलंय आणि आपण जो साठा केलेला आहे ना तो आता इथे आपल्याला लावून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने सगळीकडे लागलं, खूप नाही लावायचं आहे, अगदी थोडासा लावायचा आहे, पण सगळीकडे लागलं जाईल हे बघायचं आहे. बघा आता मी त्यावरच दुसरी पोळी ठेवून घेतलेली आहे. दुसऱ्या पोळीच्या वरतून पण साठा लावून घेते आहे. तिसरी पोळी ठेवली आहे, त्याच्या वरतून पण आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. बघा आता इथे मी चौथी पोळी ठेवलेली आहे, त्याच्यावर काही आपण साठा लावायचा नाहीये, फक्त ती अशी दाबून घ्यायची आहे. 4 पोळ्या आपण एकत्र अशा केलेल्या आहेत बघा. आणि थोडंसं पीठ खाली टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता हे परत छान लाटून घ्यायचंय बघा या पद्धतीने. आता बघा जाड अशी आपण पोळी लाटून घेतलेली आहे, म्हणजे तरी अर्धा इंच अशी ती आहे, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. आपण शंकरपाळ्याला लाटतो ना अर्धा इंचाचा, तशी मी लाटून घेतलेली आहे. आता काय करायचंय आपल्याला, बघा मी असं औषधाच्या बॉटलचं जे झाकण येतं ना ते घेतलेलं आहे आणि काय करायचं आपल्याला असे कट करत चालायचे आहेत बघा या पद्धतीने.
बघा, मस्त अशा कट करून घ्यायचे, खूप छान तयार होतात. आता या पद्धतीने मी सगळे कट करून घेणार आहे. आता बघा, तेल आपल्याला छान तापल्यानंतर काय करायचं आहे, हळूच त्यात सोडून घ्यायचे. असे एकत्र झाले तरी काही हरकत नाही, नंतर ते थोडेसे असे बुडबुडे शांत झाले की आपोआप सुट्टे होतात. बघा, तेलात गेले की ते आपोआपच सुट्टे होतात. छान मीडियम गॅसवर आपल्याला आता हे ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे बिस्किटासारखा. बघा, असा कलर झाला की आपल्याला काढून घ्यायचा आहे बदामी कलर झाल्यानंतर. वा, आता बघा आपले काजू तर तयार आहे, पण त्यावर लावण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे अर्धा चमचा छान असा मसाला आपण तयार करतोय त्यावर लावण्यासाठी चटपटीत असा अर्धा चमचा घ्यायचा आहे तिखट, थोडंसं घ्यायचं आहे काळं मीठ, पाव चमचा घ्यायची आहे काळे मिऱ्याची पावडर, पाव चमचा घ्यायचा आहे चाट मसाला. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बघा किती मस्त असे, किती पदर सुटलेले, इतके छान असे आपले काजू शंकरपाळे तयार झालेले आहे. आता काय करायचं आहे, मुलं जर खाणार असेल ना तर तुम्ही असेच ठेवा. मी आत्ता थोडेसेच बनवून घेतलेले आहेत. एवढ्या सामानात आपले भरपूर शंकरपाळे बनतात. आणि हा जो मसाला तयार केलेला आहे ना तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. यावर तुम्ही पुदिन्याची पावडर पण टाकू शकता आणि मोठे खाणार असाल तरच हा मसाला मिक्स करायचा आहे. बघा या पद्धतीने, वा मस्त असे आपले मसाला काजू तयार आहे. आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि करून पण बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. बघा किती खुसखुशीत झालेले आहे, अजिबातही तेलकट पण नाही. असे शंकरपाळे तुम्ही करून बघा या दिवाळीला, खूप सगळ्यांना आवडतील. धन्यवाद.